madhyaत धैर्यशील मोहितेंना उमेदवारी देणाऱ्या शरद पवार राष्ट्रवादीला भाजपानं दुसरा धक्का दिला आहे. साखर सम्राट अशी ओळख असलेल्या अभिजित पाटील यांनी भाजपाला पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं आहे आणि यामुळे राजकारण बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. madhyaत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का, साखर सम्राट अभिजित पाटलांचा भाजपला पाठिंबा. अभिजित पाटलांमुळे madhyaचं राजकीय गणित बदलणार?
कारण साहेब असं झालं, जिल्ह्यात मी एकटाच राहिलो होतो, इकडं बी गेलो तर तिकडं असायचो, तिकडं बी गेलो तर त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांमध्ये त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. मला आज धैर्यशील भैया त्या ठिकाणी पक्षात आल्यामुळं मला आमदार झाल्यासारखं वाटायला लागले. आपण भाजपाला मतदान करणार का हा देखील प्रश्न आहे. आज शेतकऱ्याची अवस्था काय, दुधाला भाव नाही, आज त्या ठिकाणी ऊस जळून जाणार आहेत, आज सगळी पिकं करपून लागलीत आणि मग ह्याचा वचपा घ्यायची वेळ आली आहे आणि वचपा घ्यायला सुद्धा तगडा आज एक सिंह धैर्यशील भैया मोहिते पाटलाच्या माध्यमातून आपल्याला मिळाला आहे.
अवघ्या पंधरा दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे madhyaचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार करणारे आणि जाहीर सभेतून भाजपला मतदान करू नका असं आवाहन करणाऱ्या अभिजित पाटलांनी अखेर भाजपलाच पाठिंबा दिलाय. सोलापुरातल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर बँकेनं कारवाईचा बडगा उगारताच अभिजित पाटलांचे सूर बदललेले दिसतायत. कारखान्याची मालमत्ता सील होताच अभिजित पाटलांनी उपमुख्यमंत्री फडणवीसांकडे धाव घेत मदतीची आर्जव केली आणि मदतीचं आश्वासन मिळताच madhyaतील भाजप उमेदवार रणजितसिंह मोहिते पाटील आणि सोलापूरचे भाजप उमेदवार राम सातपुतेंना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे madhyaच्या राजकारणात आता पुन्हा एक नवा ट्विस्ट आलाय.
सातपुते साहेब आणि त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवाराला आपल्या विठ्ठल कारखान्याचे सर्व सभासद व विठ्ठल कारखान्याचे सर्व सहकारी या आमच्या सगळ्याच्या वतीनं त्या ठिकाणी पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. आज विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी सरकारच्या मदतीची आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी ते मदत करतायत.
विठ्ठल कारखान्याचे चेअरमॅन आणि शरद पवारांच्या बरोबर या लोकसभा मतदारसंघाचं संपूर्ण प्लॅनिंग जे करत होते, तर ते अभिजित आबा पाटील यांनी आज या ठिकाणी पाठिंबा मला दिलेला आहे. राम सातपुते साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे व त्यांच्या विठ्ठल परिवाराचे आभार मानण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. मी आपल्यामार्फत या संपूर्ण परिवाराच्या बरोबर पुढं जाऊन कारखान्यासाठी लागणाऱ्या मदतीसाठी आम्ही मदत करण्याचा शब्द दिलेला आहे.
माढ्यात आधी शरद पवारांनी धैर्यशील मोहितेंना फोडून भाजपला जोरदार धक्का दिला. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील, अभिजित पाटील, अनिकेत देशमुख यांच्या साथीनं माढ्यातील आपली ताकद वाढवण्याचा पवारांनी प्रयत्न केला. मात्र आता अभिजित पाटलांनाच गळाला लावून फडणवीसांनी माढ्यात शरद पवारांना शह दिलाय. आता ज्यांच्या माध्यमातून फडणवीसांनी पवारांना धक्का दिलाय ते अभिजित पाटील नेमके आहेत तरी कोण, त्यांची सोलापूर आणि माढ्यातली ताकद किती आहे तेही समजून घ्या. अभिजित पाटील यांची सोलापूरचे साखर सम्राट अशी ओळख आहे. अभिजित पाटील ऊस वाहतुकीच्या ठेकेदारीचं काम करायचे. त्यानंतर अभिजित पाटील वाळू वाहतुकीची ठेकेदारीही करायचे. तुकाराम मुंढे सोलापूरचे आयुक्त असताना पाटलांवर कारवाई झाली. वाळू तस्करीमुळे अभिजित पाटलांना तीन महिन्याचा तुरुंगवास झाला. तुरुंगातून सुटल्यावर पाटलांनी वाळू ठेकेदारीकडे पाठ फिरवली. वाळू ठेकेदारी सोडून अभिजित पाटलांनी साखर कारखानदारीत प्रवेश केला. अभिजित पाटलांनी पहिल्यांदा धाराशिव साखर कारखाना उभा केला. वसंतदादा कारखाना, सांगोला सहकारी कारखाना, विठ्ठल कारखान्याची धुरा हाती घेतली. दोन हजार तेवीस साली अभिजित पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. आता राष्ट्रवादीच्या याच अभिजित पाटलांची राजकीय ताकद आणि त्याचा भाजपाला कसा फायदा होईल तेही पाहूया. अभिजित पाटलांचं पंढरपूर विधानसभा मतदारसंघात मोठं प्रस्थ आहे. पंढरपूर विधानसभा madha आणि सोलापूर अशा दोन लोकसभा मतदारसंघात विभागला गेला. पंढरपुरातील तब्बल अठ्ठावन्न गावं madha लोकसभा मतदारसंघात येतात. पंढरपुरातील याच अठ्ठावन्न गावातील मतदारांची संख्या दीड लाखांच्या पुढे आहे. अठ्ठावन्न गावातील अभिजित पाटलांच्या ताकदीचा रणजितसिंह निंबाळकरांना फायदा होऊ शकतो. तर पंढरपुरातील उर्वरित सदतीस गावं सोलापूर लोकसभा मतदारसंघात येतात. सोलापूर लोकसभेत मोडणाऱ्या पंढरपुरातील या सदतीस गावांमध्ये लाखभर मतदार आहेत. याच सदतीस गावातील मतदानाचा सोलापूरचे भाजप उमेदवार राम सातपुतेंना फायदा होऊ शकतो.
madha मतदारसंघात अभिजित आबांची पन्नास एक हजार मताची निश्चित ताकद आहे आणि सातपुते साहेबांच्या मतदारसंघात एक पंचवीस हजार मताची ताकद आहे. हे तुतारीला चाललेलं पन्नास हजार मत आता कमळाच्या पारड्यात निश्चितपणानं पडेल. उद्यापासून आबा त्यांचे सहकारी त्या दृष्टीने कामाला लागतील आणि इकडलं पन्नास तिकडं एक लाख मताचं लीड ऑटोमॅटिक होतं आहे.
आणि ते कारखानदारी अडचणीतनं कशी बाहेर काढता येईल यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्याच्यामध्ये लोकांचा त्यांना पाठिंबा, आम्हा लोकांच्याबद्दलची त्यांच्या मनात असलेली आस्था हे लक्षात घेतल्याच्या नंतर सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावर अनेक कारस्थानं सुरू केली. त्यांनी दहा लाख टन कटिंग करून तयार झालेली साखर आहे ती सगळी साखर जप्त केली. आणि मग शेवटी त्यांनी काहीतरी वेगळा निकाल घेतला, तर मी काही त्यांना दोष देणार नाही.
रोहित पवारांच्या पुढाकारानं अकरा महिन्यांपूर्वी अभिजित पाटलांना शरद पवारांनी राष्ट्रवादीत प्रवेश दिला. अगदी रोहित पवारांच्याच आग्रहाखातर पंढरपूर विधानसभेच्या उमेदवारीचं आश्वासनही शरद पवारांनी अभिजित पाटलांना पक्षप्रवेशावेळीच देऊन टाकलं. इतकंच नाही तर सुप्रिया सुळेंनी भाऊ म्हणून याच अभिजित पाटलांना राखी देखील बांधली होती. मात्र विठ्ठल साखर कारखान्यावर कारवाईचा बडगा उगारला जाताच काल परवापर्यंत पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रचार करणाऱ्या अभिजित पाटलांनी अचानक कूस बदलली आहे आणि आता भाजपच्या मुशीतल्या उमेदवारांचा प्रचार सुरू केलाय. माऊली डांगेसह प्रथमेश मोरे, pudhari news.